एक वाटी एवढा बारीक रवा घेतलाय. तुम्ही इथे जाडा रवा सुद्धा घेऊ शकता. पेला पाणी रव्यामध्ये घालून घ्यायचंय. पाणी घालून मिक्स करायचं. मला पाणी कमी वाटत आहे म्हणून मी अजून अर्धा पेला एवढा पाणी घालून घेतलंय. म्हणजे एक वाटी रवा भिजवण्यासाठी मी दीड पेला एवढं पाणी घालून घेतलंय. पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये गुठळा अजिबात राहू द्यायचा नाही. रवा चांगला मिक्स करून झाला थापून पाच ते सहा मिनिटं असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. एक वाटी एवढा हिरवा मटार घेतलेला आहे. मटार पहिला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. ह्या रेसिपीसाठी लसूण अजिबात घालायची नाही. मी इथे अर्धा इंच आलं घातले आणि चार हिरव्या मिरच्या घालून दरदरीत असा मिक्सरला फिरवायचा आहे. फक्त आलं घालायचे, लसूण घालायचे नाही. मी इथे मटार चांगला दरदरीत असा मिक्सरला फिरवून घेतलाय, तुम्ही इथे बघू शकता. हा सुद्धा अगदी छान इथे फुललेला आहे. रव्यामध्ये भाज्या घालायच्या, त्यासाठी मी इथे पाव वाटी एवढा एकदम बारीक चिरलेला कोबी घालून घेतला आणि पाव वाटी जेवढा जमेल तेवढा बारीक चिरलेला गाजर घालून घेतला. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्या इथे घालू शकता. हिरवा मटार मिक्सरला फिरवून घेतला, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन चमचे एवढी कोथिंबीर घालायचे. चवीनुसार मीठ घालून छोटा कांदा एकदम बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. नाश्ता एकदम छान असा चटपटीत टेस्टी करायचा आहे, त्यासाठी इथे तडका द्यायचा आहे. एक चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये एक चमचा जिरं आणि मी सात आठ कढीपत्त्यांची पानं हातानेच बारीक अशी तोडून घेतली, ती घालून घेतली. तुम्ही कढीपत्त्याची पानं बारीक एकदम चिरून सुद्धा यामध्ये घालू शकता. ही अशी फोडणी दिल्यामुळे चव खूप छान येते. यामध्ये सोडा, इनो काहीही न घालता एकदम पौष्टिक अशी करायची आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातले. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स नाही घातले तरीसुद्धा चालेल. अर्धा मी लिंबू पिळून घातलंय. चिली फ्लेक्स आणि लिंबू घाल मिक्स करून घ्यायचंय. मिश्रण जास्त सैल करायचं नाही, तर इतपत असं हे घट्ट पाहिजे. पॅनकेक त्यासाठी मी इथे तडका पॅन घेतलाय. अगदी थोडंसं तेल घालून त्यावरती हे मटारचं मिश्रण घालून झाकण ठेवलंय. गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे. गॅस कमी ठेवून अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचंय. अर्धा मिनिट झाला की हा पॅनकेक दुसऱ्या साईडनी शेकवून घ्यायचा आहे. मटार आहे त्यामुळे थोडासा रंग ह्याचा डार्क येईल. रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हिरवा मटारचा भाज्या घालून असा पौष्टिक असे पॅनकेक तुम्ही मुलांना करून देऊ शकता. मी इथे पॅनकेक करण्यासाठी तडका पॅन घेतलाय. तुम्ही आपला जो ढोशाचा तवा असतो त्या तव्यावरती एखाद वेळेस दोन किंवा तीन घालून तुम्ही असे छोटे छोटे पॅनकेक करू शकता. मी तुम्हाला इथे तडका पॅनमध्ये ह्यासाठी करून दाखवले. तडका पॅन घेतल्यामुळे एकसारखे एकाच आकारामध्ये सगळे पॅनकेक तयार होतात. तुम्ही हे चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. एक वाटी एवढा हिरवा मटार घेतलाय. गॅस कमी ठेवून सतत असा परतत राहून हा हिरवा मटार चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजून कितपत घ्यायचा तर मटारचा थोडासा रंग हलकासा बदली झाला भाजलेल्याचे मटारला हलके असे असे डाग आले की भाजून झालाय. इथे तुम्ही बघू शकता मटारचा रंगही थोडा बदली झालेला आहे आणि भाजलेल्याचे मटारला हलके असे डाग आलेले आहेत. मटार आपला भाजून झाल्यावरती आपल्याला हा पहिला थंड करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये काढायचा, पूर्णपणे थंड झाला मिक्सरच्या भांड्यात घालायचं. मी तुम्हाला इथे दाखवत आहे, आपण मिक्सर ज्या साईडला फिरवतो त्या साईडला न फिरवता आपल्याला उलटा साईडला फिरवायचा. उलट्या साईडला फिरवताना हलक्या हातावरती चालू पण करत फक्त तीन ते चार वेळाच मिक्सर फिरवायचा, त्यापेक्षा जास्त मिक्सर फिरवू नका. मटार जो आहे ना तो असा तीन ते चार तुकड्यामध्येच करून घ्यायचा आहे. दरदरीतही करायचा नाही, त्याची पेस्टही करायची नाही. तुम्ही इथे बघू शकता अगदी तीन ते चार तुकड्यामध्येच आपला हा मटार जो आहे ना तो मी उलट्या साईडला मिक्सर चालू बंद करत फिरवून घेतलाय. इथे मी दोन चमचे एवढं तेल घातले. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की लसणीच्या पाकळ्या पाच सहा मी ठेचून घेतल्या त्या घालून घेतल्या. लसणीच्या पाकळ्या थोडासा ठेचून घालायच्या म्हणजे छान चव येते लसणीची. इथे मी एक मध्यम साईजचा कांदा बारीक असा चिरून घेतला तो घालून घेतला. कोथिंबीर आहे ती फोडणीमध्येच घालायची म्हणजे फोडणीमध्ये कोथिंबीरीचा स्वाद खूप छान येतो. आपण रेसिपी पूर्ण झाले की वरून कोथिंबीर घालतो, तर वरून घाला पण थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घाला, खूप छान कोथिंबीरीचा स्वाद येतो. इथे एक मध्यम साईजचा टोमॅटो घालून तो एक मिनिटभर परतून घेतलाय. सुके मसाले घातलेले आहेत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, छोटा अर्धा चमचा मी इथे हळद घालून मिक्स करून घेतली. टोमॅटो जास्त मऊ करायचा नाही. मटार मिक्सरला फिरवून घेतलेला आहे तो सुद्धा घालून छान असा मिक्स करून घ्यायचा. मटार असा तुकड्यांमध्ये करून घेतलेला आहे त्यामुळे हा मटार शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. मी ह्या रेसिपीसाठी पाण्याचा वापर केला नाही. जर तुम्हाला असं वाटलं की ह्यामध्ये पाणी घालावं लागेल तर जास्त पाणी घालू नका. दोन ते तीन टेबलस्पून एवढंच पाणी तुम्ही घालून घ्या. मीठ घालून मिक्स करून मी गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवून घेतले. चार ते पाच मिनिटांसाठी आपल्याला हा मटार असा झाकून शिजवून घ्यायचा आहे. मध्येच झाकण काढून तुम्ही चेक करून घ्या. इथे मी अजिबात पाण्याचा न वापर करता वाफेवरच हा मटार शिजवून घेतलेला आहे. तुम्ही त्याच त्याच चवीची मटारची भाजी खाऊन कंटाळला असाल तर एकदा ह्या वेगळ्या चवीची हिरव्या मटारची भाजी करून बघा. तुम्ही ही टिफिनला नेऊ शकता किंवा प्रवासासाठी नेऊ शकता. ते अर्धा कप हिरवा मटार घेतलाय, मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमध्ये आपल्याला दरदरीत असा फिरवून घ्यायचं. मी इथे हिरवा मटार घेतलाय, तुम्ही फ्रोझन मटार सुद्धा या रेसिपीसाठी घेऊ शकता. इथे बघू शकता असा दरदरीत असा हिरवा मटार मी मिक्सरला फिरवून घेतला, तो मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यात छोटंसं वाटण तयार करायचे. त्यासाठी दोन चमचे ओलं खोबरं, पाच सहा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालून पाणी घालून हे वाटण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. पळी एवढं तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं, एक छोटा कांदा बारीक चिरून घ्यायचा, तो घालून घ्यायचा. सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. कांदा तांबूस रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की छोटा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून अर्धा मिनिटभर मी परतून घेतलं. एक मध्यम साईजचा टॅमॅटो मी बारीक चिरून घेतला, तो घालून परतून घ्यायचा आहे. इथे आता सुके मसाले घालायचे. एक चमचा लाल तिखट घातलंय, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हळद घालायची आहे. फोडणीमध्ये सुके मसाले एक मिनिटभर असे परतून घ्यायचे. सुके मसाले मिनिटभर मी चांगले परतून घेतले. ह्यामध्ये आपल्याला फक्त एक चमचाच बेसन घालायचे. बेसन अजिबात जास्त घालायचं नाही, तर फक्त एक चमचा एवढंच घालायचं आहे. बेसन घालून मिनिटभर चांगलं परतायचं, म्हणजे बेसनचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल आणि बेसनमध्ये कुठलाही राहणार नाही. वाटण तयार केले, हे वाटण घालून परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तुम्हाला जर इथे वाटलं की मसाला टोपाला खाली लागत आहे, तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटप केलेलं आहे ना त्यामध्ये दोन चमचे एवढं पाणी घालून ते पाणीसुद्धा इथे तुम्ही घालू शकता. मसाल्याला अगदी छान तेलाची साईडनी तरी आलेली आहे. मसाला चांगला परतून झाला की त्यानंतर मी मिक्सरला फिरवलेला हिरवा मटार घालून घेतला. तो मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मटारला चव छान येते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं त्यामध्ये मी पाणी घालून ते पाणीसुद्धा मी ह्यामध्ये घातलेलं आहे. मी एक ग्लास एवढं पाणी घातलं. पाणी घालून करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही मटारची आमटी कितपत सैल पाहिजे, दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्या. एक चमचा बेसन घातले, त्यामुळे ही आमटी थंडी झाली की थोडीशी दाटसर होते, म्हणून तुम्हाला कितपत सैल दाटसर पाहिजे त्यानुसार पाणी घाला. रोज रोज तीच आमटी वरण खाऊन कंटाळा आला असेल, वेगळं काहीतरी खावंसं वाटत असेल ना, तर एकदा तुम्ही अशी मटारची आमटी करून बघा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही नेहमी अशीच आमटी कराल, इतकी ही मटारची आमटी चवीला छान होते. चवीनुसार मीठ घालायचंय, मीठ घालून करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटं उकळून घ्यायची आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्या असती तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी मटारची आमटी पाच मिनिटं चांगली उकळून घेतली. तुम्ही आमटीचा रंग आणि तरी बघाल तर अगदी किती छान तरी आले आणि मटारच्या आमटीला रंगसुद्धा किती छान आलेला आहे. इतपत अशी ही दाटसर झालेली आहे. थंड झाल्यावरती ही अजून दाटसर होईल. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.